आपण पाहत आहात निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणी मराठा मंडळ हायस्कूलची 7 दिवसीय दक्षिण कर्नाटक शैक्षणिक सहल आदर्श पद्धतीने यशस्वी. निपाणी मराठा मंडळ हायस्कूल, निपाणी या शाळेचे शैक्षणिक वर्ष 2025 ते 2026 मधील 7 दिवसीय दक्षिण कर्नाटक शैक्षणिक सहल दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात रवाना झाली. या सहलीमध्ये इयत्ता आठवी, नववी व दहावीचे एकूण 60 विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी व शैक्षणिक मार्गदर्शनासाठी सात शिक्षक सहभागी झाले होते. सहलीचं आयोजन मुख्याध्यापक माननीय श्री डी. डी. हळवणकर सर व सहल प्रमुख श्री के. एल. कांबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. ज्येष्ठ शिक्षिका व्ही. व्ही. पत्की मॅडम, क्रीडा शिक्षक श्री जे. आर. खपले, इंग्रजी शिक्षक श्री ए. एम. यादव तसेच अर्चना पाटील मॅडम व कुमारी प्रियांका पाटील मॅडम यांनी सहकार्य केलं. पहिला दिवस, ऐतिहासिक वारशाचा अभ्यास. सहलीच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांनी हळेबीडू व बेलूर येथील ऐतिहासिक लेणी व मंदिर वास्तूची पाहणी केली. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी भारतीय प्राचीन स्थापत्यकलेचा प्रत्यक्ष अनुभव घेत सखोल अभ्यास केला. दुसरा दिवस, म्हैसूरचे वैभव. दुसऱ्या दिवशी म्हैसूर येथील चामुंडी हिल, बोटॅनिकल गार्डन, म्हैसूर राजवाडा यांची भेट घेण्यात आली. रात्री वृंदावन गार्डनमधील लेझर शो पाहून विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक अनुभव घेतला. म्हैसूर या पर्यटनस्थळी काही विदेशी लोकांच्या सोबत इंग्रजी शिक्षक श्री ए. एम. यादव सरांनी अतिशय सुरेख असा इंग्रजीमधून संवाद साधत विद्यार्थ्यांना एक अनोखा अनुभव दिला. तिसरा दिवस, प्राणीसृष्टी व मेडिकेरी कुर्गकडे प्रवास. तिसऱ्या दिवशी सकाळी म्हैसूर प्राणी संग्रहालयाचे सविस्तर सर्व प्राण्यांची पाहणी करण्यात आली. त्यानंतर सहल मेडिकेरी कुर्ग या निसर्गरम्य परिसराकडे रवाना झाली. चौथा दिवस, मेडिकेरी कुर्गमधील निसर्ग व संस्कृती. चौथ्या दिवशी कुर्ग येथे चहा व कॉफी कशी तयार होते, त्यामागील संपूर्ण प्रक्रिया विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष दाखवण्यात आली. तसेच दालचिनी, लवंग, वेलदोडे, तमालपत्री याचे उत्पादन कसे घेतले जाते यांची झाडे व माहिती देण्यात आली. दुपारी तिबेटियन कॉलनी येथे बुद्धांचे गोल्डन टेम्पल पाहून तिबेटियन लोकांशी प्रत्यक्ष संवाद साधण्यात आला. यानंतर रिव्हर गार्डन, झुलता पूल, बेटांची बाग ही निसर्गरम्य ठिकाणे पाहण्यात आली. दिवसाचा शेवट राजासेठ गार्डन, मडिकेरी कुर्ग येथे सूर्यास्ताचे अप्रतिम दृश्य पाहून करण्यात आला. पाचवा दिवस, धबधबे, नद्या व धार्मिक स्थळे. पाचव्या दिवशी सकाळी आंबे फॉल्स या बारमाही धबधब्याचं दर्शन घेण्यात आले.
येथील पाणी पुढे कावेरी नदी व कावेरी धरणाकडे कसे प्रवाहित होते याचे प्रत्यक्ष निरीक्षण विद्यार्थ्यांनी केलं. यानंतर सहल धर्मस्थळ मार्गे उडपी येथे पोहोचली. उडपी येथे श्रीकृष्ण मंदिर तसेच संत कनकदास व श्रीकृष्ण यांचे नातेसंबंध या ऐतिहासिक संदर्भाची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. रात्रीचा मुक्काम मुर्डेश्वर येथे करण्यात आला. सहावा दिवस, समुद्र स्नान व परतीचा प्रवास. सहलीच्या शेवटच्या दिवशी मुर्डेश्वर समुद्रकिनारी विद्यार्थ्यांनी समुद्र स्नानाचा मनमुराद आनंद घेतला. त्यानंतर महादेवाचं दर्शन घेऊन सहलीने परतीचा प्रवास सुरू केला. उत्कृष्ट भोजन व्यवस्था. या 7 दिवसीय सहलीदरम्यान विद्यार्थ्यांसाठी दररोज विविध प्रकारच्या सकस व पौष्टिक भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. नाश्त्यामध्ये पोहे, उपीट, मॅगी भेळ, शिरा तसेच चहा व मसाला दूध देण्यात आले होते. जेवणामध्ये पुलाव भात, मिक्स व्हेज भाजी, डाळ, सांबार तसेच 2 दिवस नॉनव्हेज खाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विशेष नॉनव्हेज भोजन देण्यात आले. संपूर्ण नाश्ता व भोजनाची व्यवस्था शाळेकडूनच करण्यात आली होती. सहलीस लाभलेले मार्गदर्शन व सहकार्य. या सहलीच्या यशस्वी आयोजनासाठी शिक्षण समितीचे चेअरमन माननीय श्री राजेश रघुनाथ कदम मालक, तसेच मार्गदर्शिका संगीता रवींद्र कदम वहिनी यांनी वेळोवेळी शिक्षक व विद्यार्थ्यांशी संपर्क साधून परिपूर्ण नियंत्रण व मोलाचे सहकार्य केले. तसेच उत्कृष्ट प्रवास व्यवस्थेसाठी साई ट्रॅव्हल्सचे श्री आशिष दत्तात्रय वाघे यांनी सर्व RTO व इतर शासकीय नियमांचं पालन करून विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची विशेष काळजी घेत उत्तम सेवा दिली. सुरक्षित व शिस्तबद्ध प्रवासासाठी त्यांचेही विशेष आभार. अत्यंत काटेकोर नियोजन, सुरक्षितता, शिस्त, शैक्षणिक मूल्ये व ऐतिहासिक सांस्कृतिक अनुभव यांचा उत्तम समन्वय साधत 7 दिवसांची दक्षिण कर्नाटक शैक्षणिक सहल आदर्श पद्धतीने यशस्वीरित्या पार पडली आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनात अविस्मरणीय ठसा उमटवून गेली.
From Nipani Maratha High School, Nipani. How are you feeling that we are having photograph with you, sir?
Cosa ho detto? You understand?
This is our Nipani Maratha Mandal High School, Nipani. This is our school. How are you feeling having a photograph with us?
No, I understand. You,
Roberta. Yeah. Are you feeling happy?
Ah, you feeling?
Yeah, yes, sir. How are you Yeah.
Okay, feeling happy.
Are you feeling happy? Okay. So, they are telling us they are very happy to have photograph with you.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.